आशीर्वाद आणि आधार. माता बंधू आणि भगिनी जास्तीत जास्त संख्येने. प्रमुख पदाधिकारी येत आहे.
करा, क्रांती करा. आणि बदल क्रांती एकट्यानं होत नाही. आमदार बदलायला इथल्या सगळ्यांनी आज शपथ घेतली पाहिजे. थोड्या दिवसांनी या ग्रामपंचायत आपण भूमिपूजन करू, रस्त्याचं भूमिपूजन करू. विकासाला कुठेही निधी कमी पडून देणार नाही, कारण केंद्रात मोदी सरकार आहे, ते काही कमी आपल्याला पडून देत नाही. म्हणून हे सरकार आपल्याला परत आणावं लागेल, तर ही लाईट बिल टिकल. मोफत शून्य बिल येतील 2 दिवसात तुम्हाला. काही लोकांच्या व्हॉट्सअपवर आलेत पण. आता तुझं काम आहे, 50,000 वाचल्यात. आम्ही निवडणुकीला उभं राहिले की त्यातलं 5,000 घालू. तिथंच आहे, काय बदल नाही. आणि म्हणून तुमच्या पायाला हात लावून काम करणारा एखादा तुमच्यातला पोरगा आमदार झाला पाहिजे, तर तुम्हाला किंमत आहे. एवढं सांगायला आज या निमित्तानं आलोय. आज परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं आलोय. मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही बदल करा, परिवर्तन करा, एक चांगलं काम या ठिकाणी कराड उत्तरमध्ये उभं करायचं काम आपण करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.